आरोग्य विभाग भरती 2025, दोन हजार पंचवीस पी वाय क्यू अनालिसिस दोन हजार एकवीसच्या लॅब असिस्टंट पदाच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न प्रश्न आहे अ ब्लड डोनर हू रिसेंटली डायग्नोसिस पॉझिटिव्ह एस ए जी शुड बी डेफर्ड फॉर हाऊ लॉंग आणि पर्याय आहेत पर्मनंटली फॉर थ्री मंथ्स फॉर सिक्स मंथ्स आणि फॉर वन इयर आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्मनंटली A blood donor who recently diagnoses positive HBS AG should be deferred permanently. HBS AG, or Hepatitis B Surface Antigen, is a protein found on the surface of the hepatitis B virus, HBV. Its presence in the blood indicates an active hepatitis B infection, meaning the individual is contagious. एचबीएसएजी टेस्ट इज बेस्ड ऑन द प्रिन्सिपल ऑफ इम्युनो एसी फॉर डिटर्मिनेशन ऑफ एचबीएसएजी इन सिरम ऑर प्लाझ्मा फॉर एक्झाम्पल एन्झाईम लिंकड इम्युनोसॉर्बेंट ऍसे एलिझा ड्यू टू द रिस्क ऑफ ट्रान्समिशन इंडिव्हिज्युअल्स विथ अ पॉझिटिव्ह एचबीएसएी रिझल्ट आर पर्मनंटली डेफर्ड फ्रॉम डोनेटिंग ब्लड आणखी अशाच प्रश्नांसाठी आणि आरोग्य विभागाच्या परीक्षेच्या तयारीसाठी ज्ञानप्रभाला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद